मंडळी, आज आपल्या कार्यक्रमात आपण ऐकूया सद्यस्थितीत हळद पिकाचं व्यवस्थापन याविषयी प्राध्यापक अनिल ओळंबे यांची बालाजी गवारे यांनी घेतलेली मुलाखत. मंडळी नमस्कार. मंडळी, आपल्याला माहीतच आहे आपल्या जीवनामध्ये हळदीचं काय महत्व आहे. हळद एक आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी एक खूप चांगलं असं मसाला पीक आहे. आपल्याला समजा काही जखम झाली तर आपण नेहमीच म्हणत असतो की अगोदर हळद लावा, कारण हळदीमध्ये जे गुणधर्म आहेत हे जखम भरून काढण्याचे खूप चांगले गुणधर्म आहेत. म्हणूनच की काय आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण हळदीला खूप महत्व देतो. नव्हे, आपल्या जीवनाचा हळद हा एक अविभाज्य भाग आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. मंडळी, ही हळद आहे आपल्या जीवनातील अविभाज्य असा भाग आहे. परंतु मंडळी, ही हळद कशी येते, आपण तिचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हे केवळ आपल्या शेतकरी बांधवांनाच माहिती असतं. आणि हळदीचं पीक कसं घेतलं पाहिजे, आपलं जे हळद पीक जे आहे हे सध्याला 5 ते 6 महिन्याचं झालं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण हळदीची जी लागवड आहे ही जून महिन्यामध्ये करण्यात येत असते आणि सध्याला जो आहे जवळपास नोव्हेंबर महिन्यात चालू आहे आणि या महिन्यामध्ये जवळपास आपल्या हळदीचं पीक जे आहे 4 ते 5 महिन्याचं झालंय असं म्हणायला देखील हरकत नाही. मंडळी, आपलं जे पीक आहे हळद पीक, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण काय व्यवस्थापन केलं पाहिजे याविषयी निश्चितच आज आपण जाणून घेऊयात. आणि याबद्दल माहिती देण्यासाठी आपले आज स्टुडिओमध्ये आलेले आहेत प्राध्यापक अनिल ओळंबे सर, विषय विशेषज्ञ, उद्यान विद्या, कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर, जिल्हा हिंगोली इथं सध्याला प्राध्यापक ओळंबे सर हे कार्यरत आहेत. तेव्हा सद्यस्थितीमध्ये हळद पिकाचं व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे याविषयी आपण निश्चितच ओळंबे सरांकडून जाणून घेऊयात. तेव्हा मी आपणा सर्वांच्या वतीनं ओळंबे सरांचं मनपूर्वक स्वागत करतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मी सुरुवातीला सांगितलं जसं की हळद पीक हा मसाल्यातील पदार्थ आहे आणि आपल्या जीवनातील अविभाज्य असा भाग आहे, घटक आहे. तर सर, हे हळद जे आहे या हळदीचं आणखीन महत्व काय सांगता येईल बरं आपल्याला?
नमस्कार शेतकरी बंधूंनो. खरं तर हळद हे एक महत्वाचं पीक आपल्या दृष्टीने आहे. यासोबतच आपल्याला साध्या आणि सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर हळदीचा उपयोग जो आहे तो मानवी जीवनामध्ये अगदी त्या मुलांच्या जन्मापासून तर आपल्या शेवटच्या अंत्यविधीपर्यंत हळद हे उपयोगात येते. म्हणजे हळदीचं प्रत्येक टप्प्यावर अनन्यसाधारण महत्व आहे. यामध्ये धार्मिक कार्यक्रम असेल, आपले वैवाहिक कार्यक्रम असेल किंवा त्याचा आणखी उपयोग म्हटलं तर मसालेवर्गीय पीक तर आहेच, त्यामध्ये हळदीचे औषधी गुणधर्म खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आपण कोरोनामध्ये त्याचं महत्व जाणून घेतलेलं आहेच. सोबतच शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही एक चांगलं अर्थार्जन मिळवून देणारं पीक आहे. इतर पिकाच्या तुलनेमध्ये चांगला नफा शेतकऱ्यांना याच्यामध्ये मिळू शकतो. दुसरं, जे काही शेतीमधले प्रश्न आहे आता या वेळेसचे, की जसे की जंगली श्वापदांचा, जंगली जनावरांचा त्रास शेतीमध्ये, तर त्याला सुद्धा कमी बळी पडणारं हे पीक आहे. सोबतच वातावरण बदलासाठी सुद्धा अनुकूल हे पीक असून चांगलं अर्थार्जन देणारं शेतकऱ्यांसाठी, सोबतच या पिकामध्ये आपल्याला निर्यात करण्यासाठी फार मोठा वाव आहे, म्हणजे परकीय चलन सुद्धा मिळवून देणारं देशासाठी हे एक महत्वाचं पीक आहे.
खूप छान सर. बरं सर, हे हळद पीक जे आहे याची उत्पादकता वाढवण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल बरं?
आपल्याला माहितीच आहे, हळद हे जातीपरत्वे 7 ते 9 महिन्याचं पीक आहे आणि आपल्या भागामध्ये विशेष करून 9 महिन्याच्या ज्या जाती आहे, 8.5 ते 9 महिन्याच्या, सेलम असेल, फुले स्वरूपा असेल, वायगाव असेल किंवा इतर जाती, ह्या शेतकरी मोठ्या प्रमाणावर घेतात.
बरं सर, आत्ता हळदीचं पीक जे आहे 4-5 महिन्याचं आहे सध्याला शेतकरी बांधवांच्या शेतीमध्ये, तर सर या हळद वाढीचे ज्या प्रमुख अवस्था आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत बरं?
हा, फार छान प्रश्न विचारला आहे आपण, की मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की हळद हे थोडंसं लॉंग ड्युरेशन किंवा जास्त दिवसाचं पीक आहे आणि याच्या 9 महिन्यांपर्यंतचं पीक आहे आणि याच्या वाढीच्या प्रमुख 4 अवस्था आहे.
पीक आहे जवळपास 9 महिन्यापर्यंत.
आपला विदर्भ आणि मराठवाड्याचा भाग जर घेतला तर आपण मे एंड पासून तर जूनच्या मध्यापर्यंत याची लागवड आपल्याकडे शिफारशीत आहे, जून महिन्याच्या.
अच्छा.
आणि याच्या ज्या अवस्था आहे तर पहिली 1 ते 45 दिवस जी आहे ही उगवणीची अवस्था आहे, म्हणजे या काळात हळदीची उगवण होत असते
उगवण होते लागवडीपासून 1 ते 45 दिवस.
45 दिवसामध्ये, म्हणजे 1 ते 1.5 महिना.
हां हां हां.
46 ते 150 दिवस शाखीय वाढ याची होत असते, म्हणजे 1.5 महिन्यापासून तर 5 महिन्यापर्यंत हळदीची शाखीय वाढ होते.
अच्छा. शाखीय वाढ होते.
त्याच्यानंतर 156 ते 210 दिवस ही हळकुंड फुटण्याची अवस्था आहे, म्हणजे तिसरी अवस्था.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर शेवटची जी अवस्था आहे ती 210 ते 270 दिवस, म्हणजे जवळजवळ 7 महिन्यापासून तर 8.5 ते 9 महिन्यापर्यंत हळकुंड भरणीची अवस्था असते.
अच्छा.
तर आता जी अवस्था आहे तर ही हळदीची वाढीची अवस्था आहे.
छान.
कायिक वाढ आता हळदीची संपत आलेली आहे, जवळजवळ 5 महिने या हळदीला आपल्या होत आहे.
वाढीची अवस्था आहे. हां.
आणि या अवस्थेमध्ये हळदीने तिचे पानं, तिची उंची, तिला येणारे फुटवे हे निश्चित केलेले असते. आणि इथून पुढे आता हळदीची कायिक वाढ संपून तिची जी काही रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ आहे तर ती आता सुरू होणार आहे.
म्हणजे सर या काळामध्ये या हळद पिकाचं आपल्याला खूप काळजी घेणं देखील खूप महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे नक्की.
खूप छान सर. बरं सर, हळद पीक आहे या वाढीच्या अवस्थेनुसार आता आपण ज्या वाढीची अवस्था सांगितल्या या अवस्थेनुसार एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाबाबत आपल्याला काय सांगता येईल बरं?
हळदीचं व्यवस्थापन करत असताना आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं शेतकरी बांधवांनी तिच्या चांगल्या उत्पादनासाठी महत्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला उत्पादनही मिळेल आणि आपला खतावरचा होणारा जो अनावश्यक खर्च आहे तोही टाळता येईल. तर त्यासाठी सुरुवातीपासूनच आपण ज्यावेळेस हळद लागवड करायच्या आधी आपण आपल्या मातीचं मृदा परीक्षण करून घेणं शेतकरी बांधवांनी गरजेचं आहे.
नक्की.
नजीकची कृषी विज्ञान केंद्र असेल, कृषी विद्यापीठ असेल, अशा प्रयोगशाळेमध्ये आपण मृदा परीक्षण करून घ्यावं उन्हाळ्यामध्ये आणि त्यानुसार आपलं नियोजन करावं. हळदीमध्ये जे शिफारशीत खत मात्रा आहे तर ती 200 किलो नत्र, 100 किलो स्फुरद आणि 100 किलो पालाश हेक्टरी. आणि एकरी जर बघायला गेलं तर 80 किलो नत्र, 40 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश. सोबतच हळदीला 10 किलो फेरस सल्फेट आणि 8 किलो झिंक सल्फेट हे सुद्धा शिफारशीत आहे. आणि अशा वाढीच्या अवस्थेमध्ये आणि याच्या हळकिंड भरण्याच्या अवस्थेमध्ये ज्या काही मात्रा शिफारशीत सांगितलेल्या आहे त्या शेतकरी बांधवांनी देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण लागवडीच्या वेळेस तर स्फुरदयुक्त खतं आणि पालाशयुक्त खतं द्यायला पाहिजे आणि नत्रयुक्त खताचा जो मात्रा आहे तर उगवणीनंतर अर्धी म्हणजे 50% आणि भरी लावत असताना 2.5 ते 3 महिन्यात द्यायला पाहिजे. विद्राव्य खताच्या माध्यमामधून सुद्धा आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्याने करणे अपेक्षित आहे.
खूप छान सर. आता आपण हळद पिकाच्या वाढीच्या जे 4 अवस्था सांगितल्यात, किती दिवसामध्ये कोणती अवस्था असते याबद्दल देखील सांगितलं. बरं सर, हे पीक जे आहे हळद पीक कोणत्या अवस्थेमध्ये आहे आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला या पिकाचं काय व्यवस्थापन करावं लागेल याबद्दल काय सांगणार बरं आपण?
निश्चित हा चांगला प्रश्न आहे, कारण की इथून पुढे आपण जे व्यवस्थापन करून त्यावरच आपलं जे उत्पादन आहे अवलंबून आहे. तर यावर्षी सततचा पाऊस, अतिवृष्टी, पूर, सखल भागात पाणी साचणे अशामुळे बऱ्याच ठिकाणी हळदीचं पीक जे आहे हे पाण्याखाली गेलेलं आहे, पीक खरडलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान सुद्धा शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि संभावित यावर कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा वाढू शकतो. तर अशा वेळेस तर ते पिवळेपणा दिसणे किंवा कंद उघडे पडणे किंवा करपा किंवा सारखे रोग येणे, पानाचे शेंडे करपणे, कंदकूज यासारख्या विविध समस्या आता काही भागामध्ये दिसून येत आहे. तर या नैसर्गिक आपत्तीत योग्य प्रकारे हळदीचं व्यवस्थापन केलं तर चांगली सुधारणा होऊ शकते. तर यामध्ये पिकातील पाण्याचा निचरा झाला नसेल तर जमिनीत पाण्याचा निचरा करावा. साचलेल्या पाण्यात पीक बुडाल्याने पानावर मातीचा लेप किंवा पोंग्यात माती जमा झाली असेल तर साध्या पंपाने फवारणी करून धुवून घ्यावे. अति पावसामुळे खराब झालेले बेड सावरून दुरुस्त करून घ्यावेत. उघडे पडलेले कंद मातीने झाकून घ्यावेत. वापसा येताच हळदीला भरणी करून घ्यावी. तसेच भरणीपूर्वी शिल्लक राहिलेल्या शिफारशीत रासायनिक खत मात्रा द्यावा. पॉवर विडरच्या साहाय्याने मातीची भर देऊन उघडे कंद व टाकलेले खत मातीआड करावे. कंद पोषण व वजन वाढीकरता शिफारशीत पालाशयुक्त विद्राव्य खतांचा वापर करावा.
बरं सर, पुढचा एक प्रश्न मला आवर्जून तुम्हाला विचारावासा वाटतो. हळदीला फुलं येण्याची जी प्रक्रिया ही काय आहे बरं, आणि या फुलांचे दांडे आपण ते काढावेत का, याबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना सांगा थोडंसं.
शाखीय वाढ पूर्ण झाल्यानंतर हळदीला फुले येण्यास सुरुवात होते. काही जातींना मोठ्या प्रमाणात तर काही जातींना कमी प्रमाणात फुलाचे दांडे येतात. हळदीला फुले येणे म्हणजे हळदीची शाखीय वाढीचा कालावधी संपून कंद सुटण्यास सुरुवात झाल्याचे हे लक्षण आहे. म्हणजे एक प्रकारे तिची शाकीय वाढ इथे थांबते आणि इथून आता कंद फुटण्यासाठी सुरुवात होतात.
अच्छा. थांबते. हां. अच्छा. फुलं येणं म्हणजे हे
कमी जास्त एक पुढची स्टेज तिची सुरू झालेली आहे.
सुरू झाली समजा. हां.
आपल्या वातावरणामध्ये फारसे फुलं येत नाही, पण यावर्षी झालेला हवामान बदल, साचून राहिलेलं पाणी आणि पिकावर आलेला अजैविक ताण या गोष्टीमुळे काही जास्त प्रमाणामध्ये फुले आढळून आलेले आहे.
हां. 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 अच्छा.
तर हे फुलं जे आहे, येणारे फुलाचे दांडे, हे शेतकऱ्यांनी काढू नये, कारण की ते फुलाचे दांडे हळदीवर जरी ठेवले तरी त्याचा आपल्या फारसा परिणाम आपल्या उत्पादनावर होत नाही असं अभ्यासांती आढळून आलेलं आहे.
हं. हं. हां. फारसा परिणाम होत नाही समजा. हां, हां. अच्छा.
आणि आपण जर ते काढले तर परत परत तिथे फुलाचे दांडे येत राहतात.
हां. हां.
सोबतच तिथे दुय्यम बुरशीचा शिरकाव होऊन आपल्याला कंदकूज लागण्याचा किंवा बुरशी लागण्याचा धोका असतो.
हं.
आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये फारसे शेतकरी हे फुलाचे दांडे काढत नाही,
अच्छा. हं. तरीही सर आपल्या भागामध्ये हळदी पिकाला फुलं येणं थोडंसं कमीच प्रमाण दिसतं आहे का नाही?
कमीच प्रमाण आहे. येस.
खूप छान सर. बरं सर, आता यावर्षी बऱ्यापैकी पाऊसही झालेला आहे आणि प्रत्येकच पीक जे आहे पाऊस पाण्यामुळे प्रभावित झालेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर सर, हळद पीक जे आहे, हळद पिकाला पाणी व्यवस्थापन कसं करावं आणि आताच मी सांगितल्याप्रमाणे पाऊस काळ जास्त झालाय आणि प्रत्येक पिकामध्ये जे आहे पाणी जास्त साचलेलं आपल्याला बघायला मिळतं आणि हळद पीक जे आहे हे पाण्याखाली येणारं पीक आहे. तर हे समजा पावसामुळं किंवा इतरही कारणामुळं या पिकामध्ये समजा पाणी जास्त झालं तर याचा निचरा करणं किती महत्वाचं आहे बरं?
आपल्याला माहितच आहे की हळद हे जमिनीखाली येणारं पीक आहे जे मातीमध्ये तयार होते.
नक्कीच. हां.
आणि यासाठी आपण ज्यावेळेस जमीन निवडतो तर यामध्येही महत्वाचा गोष्ट आहे की पाण्याची निचरा होणारी जमीन, की ज्यामध्ये पाणी साचून राहणार नाही, चिबड जमीन किंवा चुनखडीयुक्त जमीन, अशा जमिनी हळदीला लागत नाही.
हं. हां. हं. हां. हां. हां.
तर अशा या अतिवृष्टीच्या काळामध्ये आपण हळदीमधला पाण्याचा निचरा करून घेणं हे अपेक्षित आहे, म्हणजे जेणेकरून यामध्ये कंदकूज लागणार नाही आणि येणाऱ्या करप्याचा धोका जो आहे तर तो कमी संभवतो.
हं, हं. हं. हां. हं, हं, हं. हं.
सोबतच आता पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्या जमिनीच्या मृगदरानुसार आपण पाण्याचं व्यवस्थापन करावं.
हं. हां. हां.
ड्रीप असेल, ठिबकच्या साहाय्यानं असेल किंवा सरीवरंबा असेल, पाटपाणी असेल, तर आपल्या पिकामध्ये वापसा राहील याची आपण दक्षता निश्चित घेणं हे अपेक्षित आहे.
हां. हां. घेणं आवश्यक आहे. हं.
अति पाण्यामुळे याच्यामध्ये रोगराई वाढून कंदसड वाढण्याचा हा धोका असतो.
असू शकतो.
सोबतच त्याच्यामुळे खते सुद्धा आपले वाहून जातात. तर या गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. खूप छान सर. बरं सर, पुढचा एक प्रश्न मी तुम्हाला विचारू इच्छितो की हळद पीक आहे, अर्थात हळद पीक जे आहे जमिनीखाली येणारं पीक आहे आणि या पिकाला मातीचा भरणा अर्थात भरणी करणं देखील खूप गरजेचं आहे, मातीचा थर देणं खूप गरजेचं आहे. तर हा थर जे आहे हे केव्हा लावावा लागतो आपल्याला आणि त्याचे काय फायदे आहेत सर, याबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
निश्चित निश्चित निश्चित. हळद पिकामध्ये भरणी करणं हे फार महत्वाचा टप्पा आहे.
हं. हं, हं, हं.
सुरुवातीच्या काळामध्ये आपण बेडवर हळद लावतो आणि याला 2.5 ते 3 महिन्यानंतर आपण मातीच्या भर जे आहे, मधल्या जे हे आहे, सरी आहे, हे सरीमधली माती आपण बेडवर लावायला पाहिजे, जेणेकरून उघडे पडलेले जे कंद आहे ते झाकल्या जातील.
हां. हं. हां. कंद झाकले जात. हां.
कारण की आपल्याला माहिती आहे की उघड्या कंद जर पडलेला असेल तर तो हिरवा पडतो, त्यामधून पाणी निघते आणि त्याची अपेक्षित वाढ होत नाही.
हं. हं, हं, हं.
तर भरणी केल्यामुळे आपण हे कंद झाकून घेतो.
हं.
उघड्या कंदावर कंदमाशी अंडी घालते आणि मग पुन्हा रोगाचा प्रादुर्भाव वाढतो, त्यासाठी सुद्धा महत्वाचं आहे.
हं. हं, हं. हं.
आणि भरणी केल्यामुळे काय होतं की हळदीच्या कंदाचं पोषण हे चांगलं होते, त्याची वजन आणि आकार वाढण्यासही मदत होतो.
हं. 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 हं.
सोबतच आपली जी काही शिफारशीत खत मात्रा आहे तर ते आपण देऊन आणि ही मातीआड केल्या जाते.
हं.
त्यासाठी भरणी करणे, आजकाल यामध्ये बरेचसे अवजारं सुद्धा, पॉवर विडर असेल किंवा यंत्रचालित अवजारं सुद्धा आता भरणी करण्याकरिता उपलब्ध झालेले आहे. तर भरणी ही एक महत्वाचा टप्पा हळद पिकामध्ये आहे.
खूप छान सर, खूप छान सर. आपण हळद पिकाच्या व्यवस्थापनाबद्दल खूप चांगली अशी माहिती आमच्या शेतकरी बांधवांना देत आहात. आपली शेती जी आहे निसर्गावर अवलंबून आहे आणि शेती करताना शेतकऱ्याच्या घस्यामध्ये घास उतरेपर्यंत शेतकऱ्याचा तो घास आहे असं म्हणता येणार नाही.
बरोबर.
तसंच काहीसं पिकांचं सुद्धा आहे. आपलं पीक जे आहे आपल्या घरी येईपर्यंत, अर्थात आपल्याला त्याचा मोबदला मिळेपर्यंत आपल्या हाती काहीच नसतं. बरं सर, त्याच अनुषंगानं हा प्रश्न आहे की हळद पीक जे आहे, या हळद पिकावर किडी आहे, रोग आहे, राई आहे, हे पडणं साहजिकच आहे.
रोग आहे, साहजिक आहे, येत असतं.
बरं सर, या हळद पिकावर जे आहे कीड आणि रोग कोणते पडतात आणि त्यावरील उपाय आपल्याला काय करावे लागतात, हा माझा प्रश्न आहे.
हा, निश्चित फार चांगला प्रश्न आपण विचारला आणि शेतकऱ्यांची सुद्धा विचारणा विशेष करून काय फवारणी करू हाच प्रश्न असतो कीड आणि रोगाच्या बाबतीमध्ये किंवा कोणत्याही इतर पिकामध्ये.
हं. हं. हां, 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 हां. हां, हां, हां. हां.
तर हळदीच्या बाबतीमध्ये जर आपण किडींच्या बाबतीमध्ये सुरुवातीला विचार केला तर यावर ज्या ज्या काही प्रमुख किडी आहे तर त्यामध्ये सुरुवातीला येणारा खोडकिडी आहे, ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येते, फारसा परिणाम याच्यावर करत नाही, एका रेषेमध्ये छिद्र पडलेले आपल्याला पानावर दिसतात.
हां. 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 हां.
त्यानंतर पाने गुंडाळणारी अळी आहे आणि काही भागामध्ये हुमणी कीड आहे, हुमणी जी आहे व्हाईट ग्रब ज्याला म्हणतो, तर ती कीड सुद्धा येतं.
हां. हां. हं.
आणि महत्वाची आहे कंदमाशी.
अच्छा.
कंदमाशी जी आहे तर ही महत्वाची कीड आहे, कारण की ह्या किडी दिलेल्या अंड्यामधून ज्या अळ्या निघतात त्यामुळे पुन्हा कंद आपला नासायला लागून त्यामध्ये कंदकूज किंवा गड्ड्या कुजव्या रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा होऊ शकतो.
हां. हं. हां.
तर मुख्यत्वे करून कंदमाशीच्या व्यवस्थापनासाठी कंदमाशी आपल्या शेतामध्ये आढळून आल्यानंतर म्हणजे साधारणतः जुलै ऑगस्ट महिन्यापासून याची सुरुवात होते.
हं. हां. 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 हां.
तर 15 दिवसाच्या अंतराने क्विनॉलफॉस 25% 400 मिली किंवा डायमेथोएट 30% 300 मिली यापैकी एका कीटकनाशकाची प्रति एकर याप्रमाणे आलटून पालटून आपण फवारणी करावी.
हां. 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 अच्छा.
सोबतच चांगल्या दर्जाचे स्टिकर त्यामध्ये मिसळावे.
अच्छा.
उघडे पडलेले जे कंद आहे या कंदाजवळ कंदमाशीची मादी जी आहे तर ती अंडी घालत असते. त्यामुळे उघडे पडलेले कंद मातीने वेळोवेळी झाकून घ्यावे, म्हणजे वेळेवर हळदीची भरणी करावी. जैविक जे नियंत्रण आहे या कंदमाशीचं करण्यासाठी तर हेक्टरी 6 ते 10 मातीची किंवा प्लॅस्टिकची पसरट भांडी घ्यावी. त्यामध्ये भरडलेले एरंडीचे बी 200 ग्रॅम, जे आपली एरंडी मिळतं तर त्याचा भरडा करायचा आणि 200 ग्रॅम आणि 1 ते 1.5 लिटर पाणी असे त्यामध्ये टाकून हे जे आहे द्रावण हे 8 ते 10 दिवसानंतर या मिश्रणातून येणाऱ्या विशिष्ट वासाकडे जी ही कंदमाशी आहे तर ती आकृष्ट होते आणि त्यामध्ये पडून मरते. तर ते असे काही आपण पात्र करून हे 8 ते 10 ठिकाणी आपल्या शेतामध्ये ठेवावे.
ठेवायचे.
अशा रीतीने या कंदमाशीचं आपण जैविक पद्धतीने आणि रासायनिक पद्धतीने सुद्धा नियंत्रण करू शकतो.
खूप छान सर. सर, आता आपण किडीबद्दल माहिती सांगितली. या हळद पिकावर रोग कोणते कोणते येतात आणि त्यावरचे उपाययोजना आपल्याला काय काय करता येतील सर?
किडींसोबतच येणारे रोग जे आहे हे सुद्धा महत्वाचे आहेत. फारसे रोग यावर येत नाही, पण जे काही येतात ते जर आपण याचं वेळीच नियंत्रण केलं नाही आणि जास्त प्रमाणामध्ये याचा जर प्रादुर्भाव झाला तर निश्चित आपल्याला 30% तर 50% आपल्या उत्पादनामध्ये घट सुद्धा येऊ शकते. तर त्यासाठी सुरुवातीला येणारे जे रोग आहे त्यामध्ये पानावरील टिपके असतील, म्हणजे ज्याला आपण लिप ब्लॉच म्हणतो किंवा लिप स्पॉट म्हणतो, हे बुरशीजन्य आहे. टॅप्रिना मॅक्युलन्स असेल किंवा क्लोरोट्रिटिकम कॅप्सिसी नावाच्या बुरशीमुळे हे होत असते. तर यासाठी सुरुवातीची जी उपाययोजना आहे तर आपण बेणं जे आहे तर हे निरोगी निवडायला पाहिजे. कीड व रोगमुक्त बेणं आपण निवडलं पाहिजे.
निवडलं पाहिजे.
सोबतच शिफारशीत बेणे प्रक्रिया आपण करून घेणं केलेली पाहिजे.
केली पाहिजे.
एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक यांची बेणे प्रक्रिया आपण करायला पाहिजे. आणि पानावरील ठिपके किंवा करपा जर आपल्याला आढळून आलाच तर अशा वेळेस करपाजन्य रोगग्रस्त पाने जे आहे हे वेळोवेळी जमा करून जाळून नष्ट करावी. ज्यावेळेस सुरुवातीला कमी प्रमाणामध्ये याचा प्रादुर्भाव असतो अशा वेळेस आपण असे पानं तोडून किंवा कापून नष्ट करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्याचा प्रसार होणार नाही. आणि प्रादुर्भाव जर आपल्याला कमी प्रमाणात असेल तर अशा वेळेस कार्बेंडाझिम 50% 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात किंवा मॅन्कोझेब 75% 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची फवारणी आपण स्टिकर त्यामध्ये मिसळून करायला पाहिजे. आणि यामध्ये जर प्रादुर्भाव आपल्याला हा प्राथमिक स्वरूपात न होता जास्त स्वरूपात दिसला असेल तर अशा वेळेस जे काही पूर्वमिश्रित बुरशीनाशक मिळतात त्यामध्ये ॲझोस्ट्रॉबिन 18.2% अधिक डायफेनोकोनाझॉल 11.4% हे 200 मिली किंवा प्रोपिकोनेझॉल 25% 200 मिली किंवा क्लोरोथॅनेलॉन 75% 500 ग्रॅम यापैकी एका बुरशीनाशकाची प्रति एकर याप्रमाणे फवारणी करणं हे अपेक्षित आहे.
फवारणी करणं आवश्यक आहे. अच्छा.
तर या अशा पद्धतीने आपण करपा असेल किंवा कंदकूज असेल तर याचं आपण नियंत्रण करायला पाहिजे.
छान.
दुसरी गोष्ट, यानंतर जो रोग आहे तिसरा, तर तो महत्वाचा आहे की कंदकूज, ज्याला शेतकरी गड्डे कुजव्या किंवा कंदकूज किंवा मर लागली असे सुद्धा म्हणतात.
हं. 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 हं.
तर यासाठी आपण जास्त जर पाणी आपल्या शेतामध्ये साचून राहिलेलं असेल तर ते निचरा करून घेणं हे अपेक्षित आहे.
हं.
आणि याच्या व्यवस्थापना, कंदकुजीच्या व्यवस्थापनासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून एकरी 2 ते 2.5 किलो ट्रायकोडर्मा शेणखतात मिसळून जमिनीतून द्यावे किंवा आळवणी करावी, हे प्रतिबंधात्मक उपाय झाला.
अच्छा. हां.
आणि सोबतच जास्त पावसामुळे शेतात जर साठलेलं असेल अतिरिक्त पाणी तर त्याचा आपण निचरा करून घ्यावा, जेणेकरून कंदकूज होण्यास कारणीभूत बुरशीचा प्रसार जो आहे तर तो कमी होईल.
हां. हं.
कंदकूज झाली असल्यास ज्या काही उपाययोजना करायच्या आहे त्या मात्र आपल्याला आळवणीच्या स्वरूपामधून करावं लागते.
हां.
तर त्यासाठी जे आपल्याला बुरशीनाशक घ्यायचे आहे तर त्यामध्ये कार्बेंडाझिम 50% 200 ग्रॅम किंवा मॅन्कोझेब 75% 600 ग्रॅम किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% 1000 ग्रॅम यापैकी एका बुरशीनाशकाची प्रति एकर याप्रमाणे दरवेळी महिन्यातून एकदा आपण आळवणी करायला पाहिजे.
अच्छा. अच्छा, खूप छान, खूप छान सर. बरं सर, अजून एक प्रश्न मला असा विचारावा असं वाटतो की हळद पिकाची काढणी हा शेवटचा टप्पा आहे समजा, तर सर या हळद पिकाची काढणी करत असताना काढणी पूर्व जे आहे आपण काय काळजी घेतली पाहिजे हे आमच्या शेतकरी बांधवांना थोडं सांगा.
काढणी पूर्व. हा, निश्चित हा चांगला प्रश्न आहे की आपण हळद पिकाची निगा घेतो, 7.5-8 महिन्यापर्यंत आपण खर्च करतो शेतकरी बांधव, आणि काढणी पूर्व आपण थोडंसं जर त्याच्यामध्ये नियोजन केलं नाही तर निश्चित त्याची आपला उत्पादन सुद्धा कमी येतं आणि येणाऱ्या उत्पादनाची प्रत सुद्धा खालावते.
हां. हं. हं, हं. हां. हां. हं. खालावते.
हा, तर यासाठी आपल्याला काही गोष्टी करणे ह्या अपेक्षित आहे.
हं. हं.
त्यामध्ये आपल्याला माहितीच आहे की 8.5 ते 9 महिन्याचं आपलं पीक आहे, तर हळदीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जे त्याचं सिंचन आहे किंवा पाणी देणं आहे ते हळूहळू आपण कमी करायला पाहिजे.
हां. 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 हां.
म्हणजे एकदम कमी न करता 8 महिन्यापासून तर त्याचे आपण कालावधी वाढून घेणे, कमी करणे, म्हणजे जेणेकरून काय होते की हळद काढणीपूर्व, काढणीच्या आधी त्याचा जो काही पाला आहे म्हणजे पानं आहे, खोडामधील रस आहे, तर तो पुन्हा पूर्ण आपल्या हळकंडामध्ये किंवा खालच्या गड्ड्यामध्ये ते उतरायला पाहिजे, जेणेकरून त्याचं वजन, लांबी, त्यामध्ये असणारे कुरकुमींसारखे घटक हे वाढेल.
हं. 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 हां. हं. हां. हां. हां.
आपण हिरवा पाला असताना हळद कापू नये, नाहीतर मग काय होते की त्यामध्ये आपले वजन येत नाही, आपलं नुकसान होते एवढा खर्च करून.
अच्छा. हां. हां.
तर ह्या बाबी ज्या आहे तर आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला अपेक्षित चांगल्या क्वालिटीचं उत्पादन मिळेल.
हां. हां. हं.
सोबतच आपण काढणी करत असताना आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा मजुराच्या साहाय्याने करतो, तर आपण बेडवरून हळद काढणी करत असताना आपण हळद खणून घेतल्यानंतर ती 24 ते 48 तास तशी राहू द्यावी हवेमध्ये किंवा उन्हामध्ये, म्हणजे जेणेकरून त्याची माती जी आहे तर ती मोकळी होईल आणि आपल्याला स्वच्छ प्रकारचं, कारण की आपण काढल्याबरोबर जर आपण लगेच नांगरून आपण हळद काढली तर आपण त्या फणी जर माती चिपकून राहते आणि मजुराच्या साहाय्याने ती फणी आपटल्या जाते खाली माती मोकळी करण्यासाठी.
हां. हं. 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 उन्हामध्ये गळून जाईल. हां. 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 माती चिपकून राहील हळदीच्या कोंबांना. हां. हां. माती मोकळी
आणि यामध्ये आपले जे हळकंड आहे किंवा गड्डे आहे तर हे मोडण्याचा धोका असतो, तुटू शकतो. मग अशा त्याच्यामध्ये लहान साईजच्या याला हळदीला आपल्याला अपेक्षित दर मिळत नाही. म्हणून क्वालिटीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण विचार करणं हे गरजेचं आहे.
खूप छान, खूप छान सर. सर, सद्य परिस्थितीमध्ये हळद पिकाचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे याबद्दल खूप चांगलं असं मार्गदर्शन आमच्या शेतकरी बांधवांना केलं, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आपले धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
मंडळी, आताच आपण सद्य परिस्थितीत हळद पिकाचं व्यवस्थापन याविषयी प्राध्यापक अनिल ओळंबे यांची बालाजी गवारे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत.